बातमी Pimpri-Chinchwad मधून तोल गेल्यानं धावत्या रेल्वेतून पडून प्रवाशाचा मृत्यू झालाय. 300 फूट खोल दरीत पडल्यानं मृत्यू झालाय. खंडाळा घाटात मंकी हिल ते कर्जत दरम्यानची ही दुर्घटना. तर मुंबई पुणे लोहमार्गावरील खंडाळा घाटात मंकी हिल ते कर्जत दरम्यान एक रेल प्रवासी याचा तोल गेल्यानं तो धावत्या रेल्वेतून 300 फूट खोल दरीत पडल्यानं त्याचा मृत्यू झाला असून घटनास्थळी खोपोली पोलीस तसेच अपघातग्रस्त मदतीच्या 15 जणांच्या टीमनं अथक परिश्रम करून अवघड असलेल्या दरीतून अखेर रेल्वे प्रवाशाचा मृतदेह काढलाय. मात्र हा रेल्वे प्रवासी धावत्या रेल्वेतून कसा पडला याचा शोध पोलीस घेत आहेत. त्याचबरोबर तोल गेल्यानं धावत्या रेल्वेतून पडून प्रवाशाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. 300 फूट खोल दरीत पडल्यानं मृत्यू झालाय. खंडाळा घाटात मंकी हिल ते कर्जत दरम्यानची ही घटना. त्याचबरोबर मुंबई पुणे लोहमार्गावरील खंडाळा घाटात मंकी हिल ते कर्जत दरम्यान एक प्रवासी तोल गेल्यानं धावत्या रेल्वेतून 300 फूट खोल दरीत पडल्यानं त्याचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर घटनास्थळी खोपोली पोलीस तसेच अपघातग्रस्त मदतीच्या 15 जणांच्या टीमनं अथक परिश्रम करून अवघड असलेल्या दरीतून अखेर रेल्वे प्रवाशाचा मृतदेह बाहेर काढलाय. मात्र हा रेल्वे प्रवासी धावत्या रेल्वेतून कसा पडला याचा शोध सध्या पोलीस घेताना दिसताय. तर Pimpri-Chinchwad मधून ही बातमी, तोल गेल्यानं धावत्या रेल्वेतून पडून प्रवाशाचा मृत्यू झालाय. 300 फूट खोल दरीत पडल्यानं मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.